Audio Jungle.
म्हैसाळ येथील अंडरग्राऊंड पंप हाऊसमध्ये पडून पंप कर्मचाऱ्याचा मृत्यू. मिरज तालुक्यातील म्हैसाळ सिंचन पंपगृह टप्पा क्रमांक दोन मधील अंडरग्राऊंड पंप हाऊसमध्ये पंप हाऊसमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सिद्धराम मल्लू माने, वय पसस्ताट, राहणार नागरगोजे वस्ती असे मयत व्यक्तीचे नाव असून नेहमीप्रमाणे म्हैसाळ पंपगृहाकडे ते कामाला गेले होते, अशी नातेवाईकांनी माहिती दिली. दरम्यान या घटनेची माहिती समजतात मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाला पाचारण करण्यात आले. सांगलीच्या स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी तब्बल तीस फूट खोल या अंडरग्राऊंड पंप हाऊसच्या पाण्यात उतरून सदरचा मृतदेह दोरीच्या सहाय्याने रेस्क्यू करण्यात आला. सदरचा मृतदेह महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिसचे महादेव वनखंडे यांच्या माध्यमातून मिरज शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठविण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून सदरच्या घटनेबाबत अधिक माहिती मिरज ग्रामीण पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई सांगली स्पेशल रेस्क्यू.